नमस्कार, मी अंकिता आणि तुमचं मनापासून स्वागत करते आपले यूट्यूब चॅनल स्मार्ट टिप्स मराठीमध्ये. तर मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? आशा करते की मजेतच असाल. थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण कुठल्या विषयावर बोलणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपलं घरकाम म्हणजे काय ना, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत धावपळच धावपळ. पण तरीही दिवसाच्या शेवटी आपल्याला थकल्यासारखं रिकामं वाटतं, वेळ वाचला नाही, ऊर्जा वाया गेली असं वाटतं. खरं तर आपणच नकळत काही चुका करत असतो, ज्यामुळे वेळ, ऊर्जा आणि मनशांती या तिन्ही गोष्टी वाया जातात. या व्यतिरिक्त आता सणावाराची सुरुवात झाली आहे. या दिवसांमधले आपला दिवस कसा जातो हे देखील आपल्याला कळत नाही. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अशाच काही कॉमन चुका सांगणार आहे ज्या जवळपास आपण सगळ्याच गृहिणी नकळत करत असतो. व त्यावर छोटे छोटे उपाय देखील शेअर करणार आहे आणि मी काय उपाय केले आहे ते देखील शेअर करणार आहे. चला तर मैत्रिणींनो, कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपली पहिली चूक, सकाळचा ठराविक टाईम ठरवायला हवा. जसं बरेचदा आपण सकाळी उठण्याचा ठराविक वेळ ठेवत नाही. एक दिवस 6ला उठतो तर दुसऱ्या दिवशी 7ला, त्यामुळे सगळा शेड्यूल बिघडतो. ठरवलेला वेळ पाळला की दिवसही नीट चालतो. तर सकाळी तुम्ही जर 7ला उठत असाल तर अगदी 10:30-11पर्यंत आपल्याला पूर्ण काम संपवायचे आहे. ही जर कामे तुम्ही डायरेक्टली केली तर तुम्हाला भरपूरसा वेळ लागेल. तर त्यासाठी एखादी टू do list बनवा. त्या लिस्टमध्ये आपल्याला लिहायचं आहे की रोजची काय कामे करायची आहे. आता पावसाळ्यामुळे कपडे सुकत नाही, त्यामुळे या बेडरूममध्ये खूप पसारा झाला होता. तर मी रात्रीच डिसाईड केले होते, फॅन लावून ठेवला होता की जेणेकरून सकाळी कपडे सुकले की पहिले कपडे घडी करायचे. उठल्या उठल्या आपला बेड सेट करायचा, जेणेकरून आपल्या बेडरूममध्ये पसारा दिसणार नाही. तर त्यानंतर फक्त अगदी 10 मिनिटे आपल्या क्लिनिंगला द्यायचं. ज्या ज्या घरातल्या मेन दिसणाऱ्या वस्तू आहे त्या हलक्या हाताने क्लीन करून घ्यायच्या. हे रुटीन जर तुम्ही रोज पाळलं ना तर तुमच्या घरात खरंच धूळ दिसणार नाही. व घरातल्या प्रत्येक वस्तूसाठी छोटी छोटी जागा निर्धारित करायची, जेणेकरून त्या वस्तू आपल्याला जागच्या जागी ठेवता येईल. आता घर म्हटल्यावर पसारा तर होतोच, बेडरूममध्ये होतो, हॉलमध्ये होतो, पण त्याची जर एक जागा डिसाईड असली की ती वस्तू आपल्याला ठेवायला वेळ लागत नाही आणि त्या वस्तूचा घरात पसाराही दिसत नाही. तिसरी चूक, आपल्या गृहिणींचा दिवसभरातला सर्वात जास्त वेळ हा किचनमध्ये जातो, कारण दुसऱ्या दिवशीची प्लॅनिंगच केलेली नसते. त्यासाठी रात्रीच किचन ओटा क्लीन करायचा, त्याचबरोबर भांडी वगैरे असेल तर ती वॉश करायची, त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी टिफिनला काय द्यायचं किंवा सुट्टी असेल तर दुसऱ्या दिवशी काय बनवायचं याचं प्लॅनिंग आदल्या दिवशीच जर केलं तर वेळेवर आपला गोंधळही उडत नाही आणि त्यामध्ये आपली एनर्जी किंवा वेळ देखील वाया जात नाही. चौथी चूक, एकाच वेळी एकच काम करणे. बरेचदा आपण काय करतो की गॅसवर चहा ठेवतो आणि तिथेच रिकामे उभे राहतो.
त्यापेक्षा किचनमधली छोटी छोटी कामे डिसाईड करून ठेवली तर, हे जर पहिलेच लिहून असेल ना तर आपल्या डोक्यामध्ये ऑलरेडी चाललं असतं की आपल्याला काय करायचं आहे. त्यामुळे ही चूक मी देखील टाळली आहे. रोजची एक टू do list बनवते. रोज मला दुपारी काय करता येईल, स्वयंपाकात काय बनवता येईल हे पहिलेच डिसाईड करून ठेवते. त्यामुळे अगदी 10:30-11पर्यंत माझी रोजची कामे संपलेली असतात. जर का तुम्हालाही वाटत असेल की तुमचा दिवसभरातला भरपूरसा वेळ किचनमध्येच जातोय तर मग ही एक सवय तुम्हाला नक्कीच लावायला हवी. जसं मी आता किचनमध्ये आले तर माझा आत्ता ऑलरेडी डिसाईड आहे की मला जेवणाला काय बनवायचं आहे. तर आज सुट्टीचा दिवस होता, सकाळी नाश्त्याला ढोकळा बनवला होता आणि दुपारी मी मिक्स भाजीचे चिले बनवणार आहे, त्याचबरोबर टमाट्याची चटणी बनवणार आहे. पण किचनमध्ये आल्या आल्या काही भांडी ओली होती आणि त्या भांड्यांचा किचनमध्ये पसाराही होत होता. तर किचन ओट्यावर थोडा जरी पसारा असेल ना तरी देखील काम करायला आपल्याला सुचत नाही. त्यामुळे किचन ओटा नेहमी क्लीन ठेवायचा प्रयत्न करायचा. म्हणून लगेच ओल्यावर सुकत घातलेली काही ओली भांडी होती, जसं मिक्सर ग्राइंडर झालं, इडलीचं पात्र, ते मी फॅनच्या खाली सुकायला ठेवलं. त्याचबरोबर साईडला चहा ठेवला आणि इथे माझ्या दुपारच्या स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. जेव्हा आम्ही जुन्या घरी होतो ना तेव्हा माझ्या मिस्टरांचं ऑफिस जवळ होतं आणि एक चूक नेहमी घडायची, मी सगळं फ्रेश फ्रेश बनवायचे, सकाळी नाश्ता करायचे. तर स्वयंपाकाला भरपूरसा वेळ असायचा, 12 वाजल्याशिवाय मी स्वयंपाक करत नव्हते, कारण गरम गरम जेवायचं अशी सवय लागली होती. पण यामुळे काय व्हायचं की माझा पूर्ण दिवस किचनमध्येच जायचा. मग धुनी भांडी, त्याचबरोबर मोबाईलमध्ये भरपूरसा वेळ वाया घालवणे, दिवस कसा जायचा काही कळतच नव्हतं आणि संध्याकाळी मग थकल्यासारखं वाटायचं, दिवसाच्या शेवटी वाटायचं की मी आज काहीच केलं नाही. पण जेव्हापासून मी यूट्यूब स्टार्ट केला आणि आम्ही हे नवीन घर घेतलं तेव्हापासून मी डिसाईड केलं की दिवसाचा एक रुटीन सेट करणे खरंच गरजेचे आहे. जर का आपल्याला आपल्या आयुष्यात खरंच काहीतरी करायचं आहे, आपलं आयुष्य किती सुंदर आहे, तो आपण नुसतं असाच वाया घालवतो आहे. जर का तुम्हाला आयुष्यात खरंच काहीतरी करायचं असेल ना तर एक रुटीन सेट करा, मोबाईलवर काहीतरी मोटिवेशनल बघा. जर का तुम्हाला स्वयंपाक करायला बोर होत असेल तर स्वयंपाक करताना मस्त अशा मोटिवेशनल स्टोरीज ऐका, त्याला वेळ द्या, सेल्फ केअर करा, त्याच्या आवडीच्या वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करा, स्वतःला टाईम द्या. जेव्हा तुम्ही स्वतःला टाईम देता तेव्हा तुमची चिडचिडही होत नाही आणि तुमचा दिवस देखील खूप आनंदी जातो. आता नेक्स्ट चूक, आता दिवसा आपली कामे आटोपली तर आपण बरेचदा काय करतो, मोबाईल घेऊन बसतो. मग त्या मोबाईलमध्ये आपले 2 ते 3 तास कसे जातात आणि संध्याकाळ होते हे देखील आपल्याला कळत नाही. मग आपल्याला एक सवय लावायची आहे की अगदी दिवसातून अर्धा तास नाही तर जास्तीत जास्त 1 तास फक्त आपल्याला मोबाईलमध्ये वेळ घालवायचा आहे व त्यातही आपल्याला काहीतरी चांगलं बघायचं आहे, जेणेकरून पाहिल्यानंतर आपलं मन फ्रेश राहील. तर असं होतं ना, आपण कुठली तरी निगेटिव्ह गोष्ट बघत बसतो, मग पूर्ण आपला दिवसच खराब जातो. मग असा मोबाईलवर टाइमपास करण्यात काही अर्थ आहे का?
काहीतरी असं बघा की जेणेकरून त्याने आपलं मनही खुश राहील आणि आपल्याला काहीतरी शिकल्यासारखं होईल. मला देखील पिक्चर पाहायला खूप आवडतं, पण बरेचदा असं वाटायचं की कुठला निगेटिव्ह पिक्चर बघितले किंवा निगेटिव्ह स्टोरीज वाचली की अगदी डिप्रेस झाल्यासारखं वाटायचं. तेव्हापासून मी डिसाईड केले आहे की जेव्हा मला खूप जास्त थकल्यासारखं वाटतं ना, की मी अगदी 10 मिनटे 15 मिनटे मोबाईल बघते आणि त्यानंतर टू do list करून ठेवलेली असते की रोजचं आपल्याला काय बनवायचं आहे. तर आता सणवार येणार आहे, तर त्यासाठी मी काही DIY बनवायचे ठरवले होते. इथे मी 2 ते 3 चांगल्या क्वालिटीचे टेबल बनवले आहे, जसं नैवेद्याचं ताट ठेवायसाठी, निरांजनी ठेवायसाठी, आरतीचं ताट ठेवायसाठी. तर तुम्ही देखील बनवू शकता. बघू शकता व्हिडिओमध्ये बनवायला किती इझी आहे. तर इथे मी काय केलं की जे MDF board असते ना, त्याला फोम चिपकवलेली आहे. तर ही फोम आपल्याकडे आपण भरपूरशा वस्तू विकत घेतो, त्याला रॅप होऊन आलेलीच फोम होती, तर ती मी काढून ठेवली होती. ती फोम व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे MDF बोर्डच्या साईजनुसार मी कट करून घेतली. त्याला व्यवस्थित एका सुंदरशा ब्लाऊज पीसने मी रॅप करून घेतले आणि साईडला एक सुंदरशी लेस लावलेली आहे. साईडला जे वुडनवाले सर्कल मोती असतात ते स्टिक केले आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठल्याही डब्याचे झाकण वगैरे जरी स्टिक केले तरी दिसायला छान दिसेल, फक्त तुम्हाला त्या झाकणाला कलर करावा लागेल. बघू शकता सुंदरसा आपला DIY table ready झालेला आहे. तर इथे मी तुम्हाला गणपती ठेवून दाखवलेला आहे. त्याचप्रमाणे छोटंसं नैवेद्याचं ताट, या व्यतिरिक्त अशा भरपूरशा पूजा करताना वस्तू असतात ज्या आपण डायरेक्टली जमिनीवर ठेवू शकत नाही. मग अशा छोट्या छोट्या वस्तू ऑर्गनाईज करण्यासाठी या तुम्ही टेबलचा यूज करू शकता. त्यानंतर आता सणवार आले की आपल्याला भरपूरसे देवघरासाठी वगैरे आसन लागतात. तर माझ्याकडे हे एक जुनं आसन होतं, त्यावरनं थोडंसं उदबत्तीचं गुल पडलं होतं, त्यामुळे साईडचा कपडा फाटला होता. तर त्या आसनला मी कट करून घेतले आणि माझ्याकडे काही लेसेस उपलब्ध होत्या, तर त्या लेसेस ग्लूगननी स्टिक करून घेतलेल्या आहे. आणि बघू शकता माझं असं सुंदरसं वेल्वेट आसन रेडी झालेलं आहे, ज्याला आपण चौरंगावर स्प्रेड करू शकतो. तर चौरंगासाठी मला एक सुंदरसं आसन तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. येत्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. पण हे देखील आसन दिसायला सुंदर आहे आणि बघू शकता कोणीही बनवू शकतं. फक्त वेल्वेटचा कपडा घेतला आणि ही काहीतरी 150 रुपयाची माझ्याकडे ग्लूगन स्टिक आहे, ती बरेच वर्षापासून मी यूज करते आहे आणि त्या स्टिकने फक्त ह्या लेसेस चिपकवलेले आहे. इथे जर का तुमच्याकडे वेल्वेटचा कापड नसेल तर तुम्ही कुठलाही प्रिंटेड सुंदरसा ब्लाऊज पीस यूज करू शकता. त्यानंतर माझ्याकडे हा एक जुना पोळपाट होता, तुम्ही पाहू शकता एकदम खरपूस आहे, बरेच वर्षा पहिले घेतला, पण मी असाच ठेवलेला होता की यापासून काहीतरी DIY बनवणार. पण मला कधी वाटलंच नव्हतं की मी यापासून एवढी सुंदरशी वस्तू अगदी सोप्या पद्धतीने रेडी करणार. जेव्हा ही MDFचे टेबल बनवले ना, तेव्हा माझ्या लक्षात आलं की यापासून देखील आपल्याला सुंदरसा एक DIY table ready करता येईल. इथे देखील मी जो फोम असतो वस्तूला रॅप होऊन आलेला, तो नेहमी मी असं जमा करून ठेवते, फेकत नसते. आणि तो फोम मी ग्लूगनने पहिले या पोळपाटवर स्टिक करून घेतला, जेणेकरून वरचा जो एरिया आहे तो प्लेन होणार आणि त्यानुसार त्याला कट करून घेतले. आणि त्यानंतर जे मी म्हटलं ना आसन फाटलं होतं, त्या आसनमधलाच वेल्वेटचा कपडा माझ्याकडे शिल्लक राहिला होता, तर तो वेल्वेटचा कपडा देखील मी या पोळपाटला व्यवस्थित स्टिक करून घेतला.
व त्यानंतर तो दिसायला सुंदर दिसावा, साईडने देखील छान दिसायला हवा, त्यामुळे आजूबाजूला लेस देखील चिपकवलेली आहे. आता प्रत्येकाकडे वेल्वेटचा कपडा असतोच असे नाही, पण आपल्या लेडीजकडे सुंदर सुंदर ब्लाऊज पीस तर असतात, तर ते देखील कट करून तुम्ही कुठल्याही टेबलला, इथे आता मी पोळपाट घेतला आहे, तुम्ही कुठल्याही लाकडी टेबलला स्टिक करू शकता आणि साईडला लेस चिपकवलेली आहे, पाहू शकता. याला पाहिल्यानंतर कोणीच म्हणणार नाही की आपण हा पोळपाटपासून रेडी केलेला आहे. तुम्ही वाटेल तर खालच्या साईडला पोळपाटला कलर देखील करू शकता. तर हे मी गणपतीसाठी आसन बनवले आहे. माझ्याकडे 1.5 दिवसाचा गणपती असतो आणि चौरंग पाटावर हे जर छोटंसं आसन ठेवलं आणि त्यावर जर गणपती ठेवला तर दिसायला अगदी छान दिसेल. या व्यतिरिक्त आरतीचं ताट ठेवायसाठी किंवा नैवेद्याचं ताट ठेवायसाठी देखील तुम्ही या सुंदरशा टेबलचा उपयोग करू शकता. बघा, असं मी माझं दिवसाचं रुटीन ठेवलेलं आहे. रोजचे दिवसाचे मला जवळपास 2 ते 3 तास मिळतात. आता मला डेकोरेशन करायला आवडतं म्हणून प्रत्येकालाच आवडतं असं नाही ना. अशा वेळेस तुम्हाला तुमच्या ज्या हॉबीज आहेत त्या लिहून काढा आणि त्या हॉबीमधलं काही करता येईल का. जर का तुम्हाला बुक वाचायचं असेल तर बुक वाचू शकता किंवा काही डेकोरेशनचं आवडत असेल तर ते बनवू शकता, रांगोळीच्या डिझाईन बनवू शकता. आजकाल त्या रेडीमेड रांगोळी किती मार्केटमध्ये महागड्या मिळतात, त्या देखील तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ पाहून बनवू शकता, कारण आपल्याला सणावारासाठी लागतेच. नाहीतर बरेचदा आपण कामाच्या गडबडीत एवढे बिझी असतो की येत्या सणावाराला कुठली साडी नेसायची, त्यावर कुठलं नेकपीस घालायचं, कुठल्या बांगड्या घालायच्या हे डिसाईड करून ठेवू शकता. तर आता लवकरच गणपती काजळतीच येणार आहे, त्यासाठीच मी काही ज्वेलरी मागवली होती. तर ही मी मीशोवरून मागवली आहे आणि अगदी अफोर्डेबल प्राईजमध्ये मला मिळाली. जो फर्स्ट मी तुम्हाला चोकर दाखवला तो काहीतरी 250ला वगैरे मला मिळाला आणि त्याची क्वालिटी 250च्या मानाने खूपच मस्त रिसीव्ह झाली. आणि त्यानंतर हा दुसरा लाँग नेक पीस मागवला आहे, तो देखील खूप छान रिसीव्ह झाला आहे, क्वालिटी देखील खूप मस्त रिसीव्ह झाली आहे. तर तुम्ही देखील अशी सणावारासाठी तयारी करू शकता. ही गोष्टी जर तुम्ही पहिलेच प्लॅन करून ठेवला ना तर वेळेवर खरंच गोंधळ उडणार नाही आणि तुमचा दिवस देखील आनंदी जाईल की तुम्ही स्वतःसाठी देखील वेळ दिला आणि घरातल्या कामांसाठी देखील. त्यानंतरची नेक्स्ट चूक, प्रत्येक काम उद्यावर टाळणे. बरेचदा आपलं असं होतं की हे मी नंतर करते, उद्या करू, असं म्हणता म्हणता कामाचा एवढा ढीग जमतो की मग आपल्या डोक्यावर ओझं वाढतं. यासाठी तुम्ही 2 मिनिट रूल वापरू शकता. जे काम 2 मिनिटात होईल ते लगेच करा. त्यानंतरची चूक, घरातली प्रत्येक वस्तू व्यवस्थित ऑर्गनायझेशन न करणे. घरातल्या वस्तू जागच्या जागी न ठेवल्याने 5 मिनिट एकच वस्तू शोधण्यात जातात. मग अशा छोट्या छोट्या गोष्टीतून तास वाया जातो हे देखील आपल्याला कळत नाही. घरातल्या प्रत्येक वस्तूसाठी एक ठराविक जागा ठेवा.
त्यानंतरची नेक्स्ट चूक, कुठलीही नवीन वस्तू ट्राय करण्याआधीच घाबरणे. तर मी देखील जन्माष्टमीसाठी पहिल्यांदाच अशा प्रकारचा मुकुट बनवला होता. मला ना भीतीच वाटत होती की मी काय बनवावं. भरपूरशा यूट्यूबच्या रील्स बघितल्या आणि त्या रील्सनुसार माझ्याकडे सामानही नव्हते. मग स्वतःचंच डोकं लावलं. वाटलंही नव्हतं की एवढं सुंदर DIY मी तयार करणार. नवरोबांच्या मित्राच्या मुलासाठी बनवायचं होतं आणि सुंदरसं मुकुट मी रेडी केलं. तसं तर हा जन्माष्टमीचा व्हिडिओ आहे, मी तुमच्यासोबत शेअर केला नव्हता, शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केला, पण लाँग व्हिडिओमध्ये राहून गेले होते. फक्त तुम्हाला सांगायचं होतं की कुठलीही वस्तू करण्याआधी घाबरू नका, एकदा ट्राय करा. पहिल्यांदा जमणार नाही पण दुसऱ्यांदा तुम्हाला नक्कीच जमेल. आणि मला खरंच वाटलं नव्हतं की हे मुकुट एवढं सुंदर बनणार. तुम्हाला कसं वाटलं मला खरंच कमेंट करून नक्की सांगा. शेवटची चूक जी मी देखील केली आहे आणि आजकाल तर प्रत्येक गृहिणीच करत असेल, ती उशिरापर्यंत मोबाईल बघणे, सिरियल बघणे. त्यामुळे काय होतं की आपली झोप देखील होत नाही, दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर कंटाळवाणं वाटतं. त्यामुळे ही देखील चूक आपल्याला नक्कीच टाळायला हवी. तर मैत्रिणींनो, या होत्या काही चुका ज्या जर आपण टाळल्या तर आपल्या दिवसाचा वेळही वाया जाणार नाही आणि स्मार्ट गृहिणी बनायला आपल्याला कोणी अडवू शकणार नाही. तर I hope मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.